नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो Tata Sumo A one गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडीचा नंबर आहे एम एच तेरा ए you zero एक झिरो पाच नंबर आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, युवतीफाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे स्वराज मोटर्स यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच तेरा बी एन बासष्ट पंच्याण्णव नंबर आहे. मॉडेल दोन हजार पंधराचा आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये सोनीचे म्युझिक प्लेअर गाडीला अवेलेबल आहे. लेदर सीट कुशन आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. दोन हजार पंधरा मॉडेल आहे. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, युवतीफाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची डिझायर गाडी आहे झेड डी I ॲटोमध्ये. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine D X चोपन्न एक्क्याण्णव नंबर आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये मेन ॲटोमॅटिक गिअरमध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. कंपनी म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. ॲटो ए सी गाडीला आहे. दोन एअरबॅग गाडीला आहेत. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. लेदर सीट कुशन गाडीला अवेलेबल आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे सेमच स्वराज मोटर्स, युवतीफाटा, कोल्हापूर, गडगड, कोल्हापूर. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आली आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी यांच्याकडून आपल्याला टाटा नॅनो गाडी आहे एल एक्स मॉडेलमध्ये. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. अकराव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे तेहतीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारी टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहे. गाडीला ए सी आहे. पॉवर स्टेअरिंग नाही आहे गाडीला. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे पंच्याहत्तर हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. तर नक्कीच तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा आपल्याला कमी रेट हवा असेल तर तुम्ही सरांना नक्कीच कॉल करा. नंबर व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला दिलेला आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो. तर व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्याच खाली नंबर दिला असतो, त्याच्याही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे अल्टो गाडी एल एक्स I मध्ये आहे. इचलकरंजी कार दोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे पंचेचाळीस हजार सातशे किलोमीटर.
टायर गाडीला नवीन बसवलेले आहेत, नवीन बॅटरी आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन इथं आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता गाडीच्याबद्दल जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क करा. बरेच आपले सबस्क्रायबर्स आणि न्यू व्ह्युअर्स आहेत ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये गाडींच्या रेटबद्दल विचारत असतात. तर आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. हे लोकल ज्यांच्या गाड्या आहेत त्यांच्या आपण आपल्या चॅनलवरती फक्त ॲड करत असतो. तर नक्कीच तुम्ही नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क करा. गाडीचा नंबर एम एच झिरो नाईनमध्ये आहे. रेनॉल्ट गाडी आहे, रेनॉल्ट डस्टर आर एक्स एलमध्ये आहे, पंच्याऐंशी पी एस डी सी आयमध्ये आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. बघू शकता तुम्ही डिझेल व्हेरियंट होती. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेलं आहे ब्याऐंशी हजार किलोमीटर. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. टायर गाडीची गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे सहा लाख चाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे मारुती सुझुकी वाल्यांची सियाज व्ही डी आयमध्ये आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यात. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास किलोमीटर झालेलं आहे ओनली. टायर कंडिशन याचं असणार आहे पंच्याऐंशी टक्के, म्हणजे फ्युएल याचा डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. सुपर हाय कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख एक्कावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा वेगळा असणार आहे अठ्ठ्याण्णव झिरो अठ्ठ्याण्णव साठ चौसष्ट चौऱ्याण्णव छप्पन नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्ही जर गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे फक्त गाड्यांचा विक खरेदी विक्री करणाऱ्यांनी जॉईन व्हावे, इतर लोकांनी कोणी जॉईन होणे त्याच्यामध्ये बरेच आपल्याला बाहेरच्या कमेंट्स येत असतात, त्याच्यामुळे त्यांना रिमूव्ह केलं जातं. जर गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल त्यांनीच फक्त जॉईन व्हावे. नेक्स्ट आपल्याला गाडी आली आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची ओमनी गाडी आहे. मॉडेल दोन हजार अकराच आहे, पाचव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेला आहे एक लाख पाच हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. एल पी जी गॅस आहे. आर सी बुकवरती नोंदसुद्धा याची गाडीला आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर दिसत असतो त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ तुमचं तुमच्या जर गाड्यांचे आपल्या चॅनलवरती अपलोड करायचे असतील तर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत अस असाल, तुमचा अजून ग्रोथ करायचा असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओच्या एंडला आपण जी जाहिरात दिली आहे त्याच्यावरती संपर्क करा. तुमचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.